नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जन्माष्टमीच्या निमित्ताने पारंपरिक खपली गव्हाची म्हणजे जोड गव्हाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही खीर आरोग्यदायी आहे आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार करता येते. चला तर अगदी सोप्या पद्धतीने खपली गव्हाची खीर बनवायला सुरुवात करूया. तर ही खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी खपली गहू म्हणजे जोड गहू घेतलेत. हे गहू आपल्याला पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे. जर तुमच्याकडे हे खपली गहू उपलब्ध नसतील तर घरामध्ये जे आहेत ते साधे गहू वापरून सुद्धा याची स्वादिष्ट खीर बनवता येते. हे गहू एकदा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता यातले पाणी मी काढून घेतले आहे. झाकण लावून अर्धा तास हे असेच भिजू द्यायचे आहेत. अर्धा तासानंतर बघू शकताय गहू कोरडे झालेत, थोडेसे हे गहू फुगलेत. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. यासाठी इथे मी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं, जे मिक्सरचं सगळ्यात छोटं भांडं असतं ते घ्यायचं. यामध्ये थोडं थोडं गहू घालायचे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवत असताना आपल्याला खूप जास्त बारीक गहू करायचे नाहीत, तर मिक्सर फक्त चालू बंद करत 1-2 वेळा चालू बंद करायचा आणि हे गहू मोठे मोठेच असे वाटून घ्यायचे. सुरुवातीच्या काळी हे उखळीमधून कांडून घेतले जायचे, त्याची चव खूपच छान लागायची. पण आजकाल आपण पाहतो की उखळी मुसळ कुठं पाहायला सुद्धा भेटत नाहीत, त्यामुळे आपल्याला असं मिक्सरमधून वाटून घ्यावं लागतं. तर हे सर्व गहू मी मिक्सरला असं फिरवून घेतलेत, हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता आपण हे जे गहू आहेत हे एकदा पाण्याने धुवून घेणार आहे. यामुळे यातील जो कोंडा असतो तो निघून जाईल. यातील कोंडा न काढता सुद्धा तुम्ही खीर बनवू शकता. यावेळेस हे गहू जे आहेत ते पाण्याने नाही धुतले तरी चालतील, फक्त कोंडा निघून जाण्यासाठी इथे मी हे गहू धुवून घेतलेत. यातील गव्हातील मी पाणी काढून घेतले. आता गॅसवरती कुकरमध्ये मी 4 ते 5 वाट्या पाणी गरम करून घेतले. एक वाटी आपण गहू घेतलेलं, तर यासाठी 5 वाट्या पाणी घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण हे बारीक केलेले गहू आहेत ते घालायचे. गहू एकदा आपण पाण्यामध्ये छान मिक्स करूया. आता झाकण लावायचं आणि मध्यम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या.
कुकरला मी 4 शिट्ट्या दिलेल्या. कुकर थंड झालाय. यानंतर आपण झाकण काढूया. बघू शकताय गहू व्यवस्थित शिजलेत. या ठिकाणी थोडं घट्ट असे गहू झालेत, पण यामध्ये पाणी घालायची गरज नाही. आपण आता यामध्ये गूळ वापरणार आहोत. तर गूळ विरघळल्यानंतर हे खीर आहे ती व्यवस्थित बनेल. गॅसचा फ्लेम चालू करायचा आणि यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. 1 वाटी गव्हासाठी 1 वाटी गूळ पुरेसा होईल. आता हा गूळ आपण यामध्ये छान मिक्स करायचा. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गूळ मिक्स करून झाला की यामध्ये आपण खोबरं घालायचं आहे. 1 वाटी ओला नारळ इथे मी किसून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. याची चव जबरदस्त लागते या खिरीमध्ये, त्यामुळं हे खोबरं यामध्ये आवर्जून वापरा. हे सुद्धा आपण या खिरीमध्ये छान मिक्स करायचं. यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत वेलदोडे. 5 ते 6 वेलदोडे मी साखरेमध्ये घालून बारीक केलेत, ते यामध्ये घालते. यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची. सुंठ पावडर घालून ही एकदा खीर मिक्स करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिट शिजू द्यायची. तर ही होती आपली जन्माष्टमी विशेष खपली गव्हाची खीर. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि खास रेसिपींसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.